Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भडगाव प्रतिनिधी. भडगाव शहरातील कोठली रस्त्यावरील महात्मा फुले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित आदर्श कन्या शाळा ही दर सहा महिन्यात कुठल्या ना कुठल्या विषयात चर्चेत राहते. यातच काही दिवसापूर्वी शाळेच्या परिसरातील पाच ते सहा डेरेदार हिरवेगार निंबाच्या झाडांची मुख्याध्यापकांनी कुठलीही पूर्वपरवानगी न घेता हुकुमशाही पद्धतीने झाडांची कत्तल करून डेरेदार झाडावर निवारा करणाऱ्या हजारो पक्ष्यांना व झाडावरील घरट्यातले शेकडो बगळ्यांची अंडी मारली गेली होती. या प्रकरणी शाळेच्या मुख्याध्यापकावर व शाळेवर गुन्हा दाखल करण्यापर्यंत विषय होता. पण त्यावेळी त्या तक्रारदारांचे व वन विभागाचे तोंड बंद करून तेरी भी चूप मेरी भी चूप करून प्रकरण गोलमाल करण्यात आले असताना याच पाच सहा डेरेदार निंबाच्या झाडांना जागेवर आदर्श कन्या शाळा तीस वर्षापासून हुकुमशाही चालवणाऱ्या दोन आका संचालक मंडळ व मुख्याध्यापकांनी बेकायदा हमकायदा या ठिकाणी गेल्या काही दिवसापासून मोठे बांधकाम सुरू केले आहे. हे करताना त्यांनी जे डेरेदार निंबाचे वृक्ष कत्तल करून एका लाकूड व्यापाऱ्याला देऊन टाळूवरचे लोणी खाऊन अनेक पक्ष्यांना मारून टाकत त्या ठिकाणी नवीन कुठलेही झाड न लावता अनधिकृत बेकायदा बांधकामाला सुरुवात केली. या बांधकाम करण्यामागचा उद्देश काय, तसेच शाळेत कुणाला काही माहीत पडत नाही. तीस वर्षापासून परिसरात अनेक बांधकामे झाली, ती अधिकृत आहेत की अनधिकृत, तसेच शाळेची मेन बिल्डिंग तीन मजली आहे, त्या किती मजल्यांची परवानगी घेतली आहे, त्यासमोर सभा मंडप बांधण्यात आले, त्याची परवानगी घेतली आहे का, त्याचे संपूर्ण टॅक्स हा नगरपालिकेला अदा केला आहे का, अदा केला नसेल किंवा परवानगी घेतली नसेल तर प्रशासनाने या अवैध बांधकामावर कारवाई करावी व तीस वर्षापासून हुकुमशाही पद्धतीने संस्था चालवणाऱ्या त्या दोन आका संचालक मंडळ व मुख्याध्यापकांवर प्रशासनाने सरळ हाताने कारवाई करावी, अशा हुकुमशाही पद्धत व बेकायदेशीर कामांना आळा घालावा अशी मागणी सुज्ञ नागरिकांकडून केली जात आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.